मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर शेतकरी असाल आणि तुम्हाला जर ट्रॅक्टर खरेदी करायचा असेल तर ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी चाळीस एच पी आणि पन्नास एच पी अशा दोन प्रकारे अनुदान मिळते. हे दोन प्रकार अनुदान असं मिळतं की जे असतील तर त्यांना चाळीस टक्के अनुदान आहे. आणि आता समजा ट्रॅक्टरची शासनाने जी किंमत आहे निर्धारित केलेली आहे आठ लाख पन्नास हजार, म्हणजे साडेआठ लाख रुपयात एक ट्रॅक्टर मिळतो. जर तुम्हाला पन्नास टक्के subcidy यामध्ये चार लाख पंचवीस हजार आणि इतर हे प्रकार कसे आहेत या ठिकाणी समजून घेऊयात. थोडक्यात समजून घेऊयात तर त्या ट्रॅक्टरचे अनेक प्रकार आहेत. आज सखी tractor, two W D tractor, वीस P T U H P tractor, four W T O P T U H P tractor. तर त्यांची किंमत काय आहे काय आहे वेगवेगळी माहिती ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहात. आणि महिला प्रवर्गातील अर्ज या ठिकाणी केले तर या महिलांना पन्नास टक्के subcidy मिळते. तर पन्नास टक्के subcidy म्हणजे चार लाख पंचवीस हजार. तुम्ही ओपनमधून केला तर तरी तुम्हाला तीन लाख चाळीस हजार रुपये आणि सा तीन लाख चा चाळीस हजार रुपये आणि एस सी आणि एस टीसाठी आणि महिलासाठी जे चार लाख पंचवीस हजार कोणत्या ट्रॅक्टरसाठी आपण करतोय हे पाहणं महत्त्वाचं आहे. टू डब्ल्यू डी ट्रॅक्टर म्हणजे चाळीस एच पी या ट्रॅक्टरसाठी पाच लाख रुपये आणि एस सी आणि एस टीसाठी महिलांना अनुदान मिळतं, म्हणजेच पन्नास टक्के अनुदान झालं. तर आणि चाळीस टक्के अनुदान म्हणजे चार लाख जे अनुदान आहे ते इतर शेतकरी बांधवांना या ठिकाणी अनुदान मिळणार आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करावा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या संदर्भात सविस्तर माहिती तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे. ऑनलाईन अर्ज कुणीही करू शकता, यासाठी कोणीही कोणीही महत्त्वाचं लागत नाही, तर कोणीही अर्ज करू शकतो. त्यासाठी I D लागत नाही, आपल्या सरकारची I D लागत नाही. अगदी तुम्ही तुमच्या मोबाईलवरून सुद्धा हा अर्ज भरू शकता. मी ज्या पद्धतीने तुम्हाला अर्ज करून दाखवणार आहे, अर्ज अत्यंत सोपा आहे. अगदी काही मिनिटांमध्ये तुम्ही ट्रॅक्टर योजनेसाठी अर्ज करू शकता. फक्त थोडेफार इंटरफेस चेंज होईल. आता हे जे ट्रॅक्टर स्क्रीन आहे या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने दिसेल, तेच तुम्हाला छोट्या पद्धतीने अर्ज करण्याची पद्धत आहे ते या ठिकाणी मी सांगणार आहे. जे ट्रॅक्टर ऑनलाईन अर्ज कसा करायचा, गुगलमधून करायचा, मोबाईलमधून सर्च बार आपलं गुगल क्रोम आहे त्या गुगल क्रोममध्ये जायचं आणि तिथं जाऊन तुम्हाला mahadbt farmer log in असं टाकायचं आहे. टाकायच्यानंतर त्यामध्ये सर्च मारायचं. सर्च मारल्यानंतर त्यामध्ये लॉग इन होतं. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती क्लिक करायचं आणि या ठिकाणी mahadbt पोर्टल दिसते. पोर्टल दिसल्यानंतर या पोर्टलवरती तुम्हाला ठिकाणावर स्क्रीनवर दिसल्यानंतर त्याच्यावरती लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन येतात. त्यामध्ये एक I D वापर, तुमचा I D आणि पासवर्ड असेल तर I D आणि पासवर्ड टाकायचा. दुसरा तुमचा आधार क्रमांक असेल तर आधार क्रमांक त्याच्यावरती टाकायचा. आणि I D आणि पासवर्ड माहीत नसेल तर या ठिकाणी आधार क्रमांक टाकायचा आणि लॉग इन करायचं त्यामध्ये. तर पासवर्ड माहीत नसेल, विसरला असेल, आधार क्रमांक या पदावरती क्लिक करायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला ओ टी पी येतो आणि ओ टी पी आल्यानंतर आधारमध्ये लॉग इन करायचं आणि त्यामध्ये ओ टी पी आल्यानंतर आधार कार्डवर तो ओ टी पी येतोय. जे आधार कार्डला मोबाईल लिंक असतोय ना आपला, त्या मोबाईलवरती जायचं.
मोबाईलचं गेल्यानंतर इंटर ओ टी पी येते, त्यामध्ये पर्याय असतोय, त्याच्यामध्ये तुम्हाला लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर जसं की तुम्ही अर्ज केल्यानंतर तुम्ही क्लिक केलं, त्यानंतर वेगवेगळे ऑप्शन दिसते तुम्हाला. हे थोडं खाली स्क्रोल करायचं. नंतर कृषी यांत्रिकीकरण या पर्यायावर समोर दिसलंय ना, त्याच्यावरती आपल्याला बाबी वेगवेगळ्या बाबी असतात. आता या पदावर तुम्हाला कोणत्या त्याच्यावर क्लिक करायचं हे आपण सुरुवातीला पाहायचं. अशा प्रकारचा फॉर्म तुम्हाला ठिकाणी स्क्रीनवर दिसतोय. तर या ठिकाणी मुख्य घटक म्हणून तुम्हाला कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हा पर्याय दिसतो, तो निवडायचा आपण. त्यानंतर तुम्हाला तपशिलामध्ये ट्रॅक्टर निवडायचा आहे. म्हणजे दोन प्रकारचे ट्रॅक्टर असते, त्यामध्ये तुम्हाला एक टू डब्ल्यू डी ट्रॅक्टर असतो आणि एक फोर डब्ल्यू डी, यापैकी आपल्याला एक निवडायचं. मित्रांनो, इथं काय झालं माहिती आहे का, इथं आपली चूक महत्वाची होऊ शकते. आता म्हणजे टू डब्ल्यू ट्रॅक्टर काय प्रकार आहे, नंतर फोर डब्ल्यू ट्रॅक्टर काय प्रकार आहे. अर्ज करताना इथं आपण सगळ्यात जास्त माणसं चुकतात. तर टू डब्ल्यू ट्रॅक्टर अर्ज तुमच्याकडून होऊ शकला तर काय झाले, टू डब्ल्यू ट्रॅक्टर म्हणजे अशा प्रकारचे ट्रॅक्टर असते ती सर्वसाधारण ट्रॅक्टर आपण रेग्युलर वापर असते, ती ती दोन चाकी ट्रॅक्टर असतं. ते टू डब्ल्यू डी जी साईज असते ते टायराची साईज म्हणजे पुढचे लहान असतात, नंतर मागचे मोठे असतात. हे आपलं म्हणजे रेग्युलर वापरतो तो आणि जनरली. आणि दुसरं शेतीमध्ये फोर डब्ल्यू ट्रॅक्टर असतो, त्या फोर फोर डब्ल्यू ट्रॅक्टरनं आपण शेती करू शकत नाही, कारण काय की ती दोन्ही ट्रॅक्टरचे जे टायर्स असतात दोन्ही ट्रॅक्टरची साईज ही एकसारखी असते, त्यामुळे तर आपल्याला फोर डब्ल्यू डी ट्रॅक्टर म्हणतात. तर आपल्याला माहित आहे का, त्या एच पी श्रेणीमध्ये जायचं, नंतर तुम्हाला किती एच पी सिलेक्ट करायचं आहे ते निवडायचं. नंतर तीस ते चाळीस पैकी हा प्रकार आपण निवडायचा असतोय. तर त्यानंतर तुम्हाला पूर्वसंमती कृषी यंत्रांची खरेदी करणार आहे का नाही ही अशी माहिती सुद्धा प्रश्न सुद्धा विचारतात. तर पूर्वसंमती खरेदी केल्यास मी अनुदानास पात्र आहे का याची मला जाणीव आहे, या ठिकाणी चेक करायचं आहे. त्यानंतर अर्ज जतन करायचा. जतन केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला फक्त ट्रॅक्टरसाठी सध्या अर्ज करायचा आहे, तर या ठिकाणी आपण नो करा करायचं. नंतर नो ट्रॅक्टरसाठी करायचं आहे का आणखी कशासाठी करायचं आहे ते पाहायचं. नंतर त्याच्यावरती बटन दिसते आपल्याला, त्याच्यावर बटनावरती क्लिक करायचं. तर अर्ज असा सादर केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक सूचनेतील वाचून घ्यायचं. नंतर वर बघायचं काय काय गोष्टी सगळे व्यवस्थित डॉक्युमेंट भरलेत का. नंतर तिथं एक बटन दिसते, त्या बटनवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर आता ठिकाणी तुम्हाला दोन तीन ठिकाणी तेवीस रुपये साठ रुपये तेवढे पैसे आपल्याला भरायला लागतात. मग नंतर पैसे भरल्यानंतर मग तुमचं आधार कार्ड असेल तर तिथे पैसे भरायचे नाही. बरं, आता अर्ज कुठे केला, तुम्हाला अर्ज घेत घेत म्हणजे भरलेली संपूर्ण माहिती, नंतर तुम्हाला एक पावती भेटते. तर या ठिकाणी पावती कुठं भरायची, पावती कुठे भेटते या ठिकाणी आपण थोडक्यात बघूया. तर छाननी अंतर्गत या पर्याय पर्याय दिसतो तुम्हाला, त्या पर्यायावरती क्लिक करायचं. पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जसे की तुम्ही पर्यायावर क्लिक केल्यानंतर ट्रॅक्टर चाळीस एच पी तीस एच पी त्यासाठी या ठिकाणी यशस्वीरित्या अर्ज केलाय अशी माहिती आपल्याला त्याच्यासमोर दिसते. नंतर सबमिट केल्यानंतर माहिती तिथं ओके करायचं. ओके केल्यानंतर नवीन नवीन असाल तर तुम्हाला तेवीस रुपये भरावे लागतात. त्या ठिकाणी तेवीस रुपये भरायचं. भरल्यानंतर आणि चाळीस एच पी माहिती दिलेली असते, किती एच पी भरलेला आहे. नंतर कृषी विभागाकडे सबमिट झालाय का नाही याची माहिती दिलेली असते. तुम्ही जर या योजनेसाठी पात्र असाल तर तुमच्या मोबाईलवर संदेश सुद्धा येतो. त्यानंतर पुढील कार्य आपल्याला करावे लागतील. त्यासाठी पुढील कारवाई म्हणजे काय, तुम्हाला समेत एक पत्र येते. संमतीपत्र घेतल्यानंतर तुम्हाला ट्रॅक्टर खरेदी करायचे, जीएसटी बिल आहे त्या ठिकाणी आपल्याला लागणार आहे. तर जीएसटी बिल अपलोड केल्यानंतर ट्रॅक्टरचा टेस्ट रिपोर्ट असतो, ते टेस्ट रिपोर्ट देखील आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करायचा असतो. हे सर्व कागदपत्र तुमची योग्य असेल तर तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि कागदांचा आणि त्यानंतर तुम्ही जर घेतलेला असेल तर या सर्व ट्रॅक्टरचं व्हेरिफिकेशन होतं. व्हेरिफिकेशन झालं तर कृषी विभागाचे अधिकारी त्या ट्रॅक्टरला भेट देतात. त्यानंतर तुम्हाला हे बिल तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होतं. मित्रांनो, ह्या ट्रॅक्टरबद्दल माहिती कशी वाटली, तर या योजनेबद्दल माहिती कशी वाटली, असेच आपण वेगवेगळ्या शेतकऱ्याबद्दल ज्या योजना असतात याच्याबद्दल आपण माहिती घेऊन असतो. त्यामुळे हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.